नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, भारत टॅलेंट सर्च परीक्षा, I am winner तसेच विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एकोणनव्वदावा पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण अठ्ठ्याऐंशी उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे तसेच त्यावर आधारित सराव चाचण्या सुद्धा आपण सोडवलेल्या आहेत. आतापर्यंत एकूण त्र्याहत्तर सराव चाचण्या झालेल्या आहेत. आज चौऱ्याहत्तरवी चाचणी मी थोड्याच वेळात या हा क्लास संपल्यानंतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. चला, आवाज क्लिअर येत आहे असं सर्वजण म्हणत आहेत. हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढविण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये व्हिडिओवरती टच केल्यानंतर एक तीन डॉट किंवा एक सेटिंगचं गोल चक्र असतं, त्यावर क्लिक करा. क्वालिटी नावाचं ऑप्शन येतं, त्यावर क्लिक करा. ॲडव्हान्स नावाचं ऑप्शन येईल आणि सातशे वीस पी अशी क्वालिटी करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसेल. विद्यार्थी मित्रांनो, एका विद्यार्थ्याने तयार करून पाठवलेला हा उतारा आज आपण या ठिकाणी घेत आहोत. चला, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया. अगदी सोप्या पद्धतीने आणि सहज लक्षात येईल अशा पद्धतीने आपण उतारा घेत आहोत. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, डॉल्फिनची लांबी सुमारे किती फूट असते? ओके, पर्याय ए दहा फूट, बी दहा मैल, सी दहा मीटर आणि डी दहा. ओके, परत हा पर्याय दोन्हीही सारखा झालेला आहे, दहा फूट दहा फूट. ओके, बघूया आपण उतारा वाचल्यानंतर. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, डॉल्फिन समुद्राचे पाणी का पित नाही? पर्याय ए, त्याला ते घातक ठरते, बी ते पाणी खूप खारट असते, सी ते पाणी जंतुनाशक असते आणि डी ते पाणी खूप जड असते.
पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, डॉल्फिन एकूण किती आवाज काढू शकतो? पर्याय ए छत्तीस, बी बत्तीस, सी बत्तीस, डी छत्तीस. ओके, विद्यार्थ्यांनी तयार केलेला हा उतारा आणि पर्याय आहेत, त्यामुळे आपण समजून घेऊ शकतो. अंकात अक्षरात अंकात अक्षरात अशा पद्धतीने त्यांनी असे पर्याय तयार केलेले आहेत. असे प-, पर्याय परीक्षेमध्ये येत नाहीत तरी सुद्धा आपण समजून घेऊया. ओके, चला पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, डॉल्फिनचा वेग ताशी सरासरी किती मैल असतो? पर्याय ए तीस मीटर, बी अक्षरात तीस मैल, सी बत्तीस मैल आणि डी दहा मैल. ओके, पुढचा प्रश्न या उतार्याखालील शेवटचा प्रश्न, डॉल्फिन कोणकोणत्या नदीत आढळतात? ओके, पर्याय गंगा, यमुना, गोदावरी, बी गंगा, बियास, भीमा, सी गंगा, बियास, सात सतलज, सातजल झालेला आहे. ओके, सिंधू, डी गंगा, सागर, बियास, घोड. विद्यार्थी मित्रांनो, या विद्यार्थ्याने प्रश्न आणि पर्याय तयार करण्याचा प्रयत्न खूप छान प्रयत्न केलेला आहे. थोडीशी चूक जरी असेल तर आपण ती समजून घेऊया. ओके, तुम्ही प-, सुद्धा या पद्धतीने उतारे तयार करू शकता. प्रश्न आणि पर्याय थोडंसं काळजीपूर्वक तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपण उतारा एकदा वाचून घेऊया. उतारा क्रमांक एकोणनव्वद, डॉल्फिन हा राष्ट्रीय जलचर प्राणी आहे असं म्हटलेलं आहे. राष्ट्रीय प्राणी, राष्ट्रीय जलचर प्राणी म्हटलेलं आहे. त्याची लांबी सुमारे दहा फूट असते. पहा, आता त्या विद्यार्थ्यांना ज्याने उतारा तयार केला आहे त्यांनी इथं दहा हे अक्षरात लिहिलेले आहे आणि म्हणून त्याला जे उत्तर अपेक्षित आहे ते अक्षरात अपेक्षित असेल आणि म्हणून आपण त्या पद्धतीने उत्तर निवडणार आहोत. पुढे जाऊया. त्याचा पोहण्याचा वेग ताशी सरासरी तीस मैल असतो. ओके, पहा, यावरून एक लक्षात येतं की ज्या विद्यार्थ्यांनी उतारा काळजीपूर्वक वाचलेला आहे त्यांचेच प्रश्न बरोबर येणार आहेत. डॉल्फिन या जलचरातील डॉल्फिन एक मिनिट डॉल्फिनला जलचरातील बुद्धिमान प्राण्यापैकी एक मानले जाते. म्हणजे पाण्या पाण्यामध्ये म्हणजे जलचर पैकी डॉल्फिन हा सर्वात बुद्धिमान प्राणी म्हणून म्हटलं जातं. गंगा, सिंधू, बियास व सातजल या नद्यांमध्येच आढळून येतात. आता हे डॉल्फिन कुठे आढळून येतात? गंगा, सिंधू, बियास व सा सातजल. ओके विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय माहीत आहे यापेक्षा उतार्यात काय सांगितलं आहे हे खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून उतारा काळजीपूर्वक वाचा. या नद्यांमध्ये आढळून येतात. तर डॉल्फिन गोड्या पाण्यात व खारट पाण्यात राहू शकतो. गोड्या पाण्यामध्ये आणि खारट पाण्यामध्ये सुद्धा राहू शकतो. डॉल्फिन समुद्राचे पाणी पित नाही म्हणे. ओके, कारण समुद्राचे पाणी डॉल्फिनला घातक आहे, त्याला धोकादायक आहे असं हा लेखक सांगत आहे. डॉल्फिनला समुद्राच्या पाण्याने आजार होऊ शकतात व त्यांचा मृत्यू होऊ शकतो, तरी सुद्धा पाण्यात राहतात समुद्राच्या. डॉल्फिनला मराठीत काय म्हणतात?
तर डॉल्फिनला मराठी भाषेत बुलुंग व मामा असेही म्हणतात. म्हणजे ठीक आहे, उतार्यात सांगितले त्याप्रमाणे आपल्याला मान्य करावं लागणार. जातीनुसार याच्या आकारमानात विविधता दिसून येते. म्हणजे डॉल्फिनचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्यांच्या आकारमानामध्ये सुद्धा विविधता आहे. कोणते लहान आहेत, कोणते मोठे आहेत. श्वास घेण्यासाठी त्याला अधूनमधून बाहेर यावे लागते. डॉल्फिन विविध प्रकारचे बत्तीस आवाज, पहा इथं पण अक्षरात लिहिलेलं आहे, बत्तीस आवाज काढू शकतो असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा वाचलेला आहे आपण. आता याखालील प्रश्नांची उत्तरे आपण आता पाहणार आहोत. प्रश्न पहिला, डॉल्फिनची लांबी सुमारे किती फूट असते? चला, योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. सोपा प्रश्न, परंतु थोडंसं काळजीपूर्वक प्रश्नाचं उत्तर निवडावं लागणार आहे. चला, वेदांत पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. चला, आदित्य, सावंत, अक्षदा, शिवानी, अन्विता, राज, समर्थ, चौरे, श्वेता, पंकजा, तेजश्री, संदीप, हिरवे, प्राची, स्वराली उगले, अनन्या, राजमाळी, हिरवे. चला, व्हेरी गुड. वैष्णवी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, डॉल्फिनची लांबी सुमारे किती फूट असते? फूटमध्ये विचारलेलं आहे. आता इथे दहा फूट पण दिलेलं आहे, दहा मैल तर नाही, दहा मीटर नाही, दहा फूट. आता दोन दोन पर्याय आहेत. एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की अशा पद्धतीचे पर्याय परीक्षेमध्ये नसतात, परंतु या ज्या विद्यार्थ्यांनी उतारा तयार केलेला आहे त्याला अपेक्षित असं आहे की तुम्ही उतारा काळजीपूर्वक वाचणं अपेक्षित आहे. आता इथं दहा फूट हे अक्षरात आहे, अंकात आहे आणि इथं अक्षरामध्ये सुद्धा आहे, परंतु उतार्यामध्ये अक्षरात दिलेलं आहे आणि म्हणून आपण योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडूया. चला, योग्य उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडले त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, डॉल्फिन समुद्राचे पाणी का पित नाही? चला, प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर पर्याय ए, त्याला ते घातक ठरते. बी, ते पाणी खूप खारट असते. सी, ते पाणी जंतुनाशक असते आणि डी, ते पाणी खूप जड असते. योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर. ओके, आराध्या, समर्थ, अक्षदा, वेदांत, सावंत, चला श्रेयश, आदित्य, राज, हिरवे. चला, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक दोन, आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक टाका. राज, ओके, पंकजा, चौरे, हिरवे, एकच वेळेस उत्तर लिहा बेटा. शिवानी, तेजश्री, स्वराली, आदर्श, अन्विता, श्रेयश, Shelke, Prachi, Shrirang. Okay, चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मंथन, व्हेरी गुड. योग्य उत्तर पाहूया आपण. डॉल्फिन समुद्राचे पाणी का पित नाही? कारण त्याला ते घातक ठरते, धोकादायक ठरते असं उत्तरात स्पष्ट सांगितलेलं आहे. ते पाणी खारट आहे म्हणून पित नाही का? हे उत्तर होणार नाही. ते पाणी जंतुनाशक असते म्हणून डॉल्फिन समुद्राचे पाणी पित नाही का? तर योग्य उत्तर नाही. ते, ते पाणी खूप जड असते म्हणून ते समुद्राचे पाणी पित नाही का? चालेल. तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए. हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, डॉल्फिन एकूण किती आवाज काढू शकतो? पर्याय ए छत्तीस, बी बत्तीस, सी बत्तीस आणि डी छत्तीस. चला प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर समर्थ, व्हेरी गुड बेटा. चला स्वराली, आदित्य सवने पर्याय क्रमांक सी म्हणत आहे, अक्षदा सी म्हणत आहे, कोणी बी म्हणत आहे, आराध्या, ओके, पंकजा सी म्हणत आहे, वेदांत सी म्हणत आहे. चला व्हेरी गुड. श्रीयश सी म्हणत आहे, राज सी म्हणत आहे, आदर्श, मानसी डी म्हणत आहे, श्रेयश, तेजश्री, अनन्या, अन्विता, रेणुका, वैष्णवी. चला बरेच विद्यार्थी सी आणि बी मध्ये संदिग्ध आहेत, कन्फ्यूज आहेत. योग्य उत्तर मी सांगणार आहेच. विद्यार्थी मित्रांनो, डॉल्फिन एकूण किती आवाज काढू शकतो? उत्तरात सांगितलेलं आहे बत्तीस, परंतु छत्तीस तर नाही, बत्तीस अंकात सांगितले नाही कारण इथं अक्षरात दिलेलं आहे आणि उत्तरात अक्षरात आहे, छत्तीस अक्षरामध्ये नाही. पहा उत्तर सोपं आहे, परंतु इथंच आपण गोंधळून जातो. गोंधळून जाऊ नये म्हणून अशा पद्धतीच्या प्रश्नांचा सराव या ठिकाणी होत आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मुख्य परीक्षेमध्ये कोणते धोके असतात हे धोके आपल्याला आताच पाहायला मिळत आहेत आणि म्हणून लक्षात ठेवा, जे विद्यार्थी माय विजनचा क्लास करतात त्यांना हे धोके, त्या धोक्याची जाणीव आतापासूनच होते, म्हणून या विद्यार्थ्यांचा कोणताही प्रश्न चुकत नाही. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, डॉल्फिनचा वेग ताशी सरासरी किती मैल असतो? पर्याय ए तीस मीटर, बी तीस मैल, सी बत्तीस मैल आणि डी दहा मैल. योग्य उत्तर निवडायचे आहे. चला Aaradhya Hirve, very good, Mansi, Akshada, Samarth, Aditya, Harshit, Pankaja, Raj, very good, Tejashri, Shrirang, Anmita, Sanap, Vedant, Arunima, okay, Parth, Vaishnavi, Shivani, Shreyas. चला व्हेरी गुड बेटा. सर्वांचं नाव घेणं शक्य नाही, जेवढं तुम्ही लवकर उत्तर कमेंट कराल त्या विद्यार्थ्यांची नावे. ठीक आहे. डॉल्फिनचा ताशी वेग सरासरी किती मैल असतो? मैलमध्ये विचारलेला आहे. तीस मीटर हा पर्याय होणार नाही. तीस मैल अक्षरात दिलेला आहे, बत्तीस मैल नाही किंवा दहा मैल नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. एकदा परत एकदा डॉल्फिनचा तासी वेग आपण उतार्यामध्ये पाहूया. एक मिनिट. ताशी वेग सरासरी तीस मैल असतो असं म्हटलेलं आहे आणि अगदी बरोबर आहे. आपण ज्या प्रश्नाचं उत्तर निवडले ते अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, शेवटचा प्रश्न या उतार्यातील आणि आजच्या क्लासमधील लाईव्ह क्लासमधील शेवटचा प्रश्न. डॉल्फिन कोणकोणत्या नदीत आढळतात असं विचारलेलं आहे. पर्याय ए Ganga Yamuna Godavari, B Ganga Beas Bhima, C Ganga Beas सात सातजल सिंधू आणि डी गंगा सागर बियास घोड. चला योग्य उत्तर अक्षदा, अनन्या पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. समर्थ, ओके, यश, स्वराली, हिरवे, पंकजा, अन्विता, श्रीयश, तेजश्री, वेदांत, प्राची, राज. चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. हिमाली, श्रीरंग, वैष्णवी, रेणुका, स्वरांजली. ज्या विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक उतारा वाचलेला आहे किंवा उतारा वाचण्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचले होते, त्यानंतर उतारा वाचतेवेळी काळजीपूर्वक त्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी ज्यांनी काळजीपूर्वक उतारा वाचला होता त्यांची उत्तरं चुकत नाहीत. चला विद्यार्थी मित्रांनो, डॉल्फिन कोणकोणत्या नदीत आढळतात? गंगा, यमुना, गोदावरी नाही, गंगा बियास भीमा नाही, तर गंगा बियास सातजल आणि सिंधू हे उत्तर हो होऊ शकतं. गंगा सागर बियास घोड नाही. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक एकोणनव्वदावा आज एकच उतारा घेणार आहोत. यानंतर थोड्याच वेळामध्ये चाचणी क्रमांक चौऱ्याहत्तर आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या ग्रुपवरती पाठवली जाईल. तसेच क्रियापदावर आधारित सराव चाचण्या सुद्धा आपण घेत आहोत. गणिताची जम्बो टेस्ट तुम्ही सोडवली नसेल ती सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have nice day.